सासूबाईला सांगू का? नाही तर चिडायच्या बाई. पण नाही, त्या पण खुश होतील. सांगून देते त्यांना. आई,
काय?
मला तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय?
अह, खुशखबरी.
कशाची?
हं, म्हणजे खूप मोठी खुशखबरी.
हां. म्हणजे सांग ना मग.
तुम्ही आजी बाबा होणार आहे. हे बाबा होतील.
हा, दिवस गेले काय तुला?
हो, तिसरा महिना चालू आहे.
हां हां.
मी तुम्हाला पहिलेच सांगणार होते, पण मग कामामध्ये विसरून जायचे.
हां हां. हां. मा मग बरं झालं ना.
तुम्हाला आनंद नाही झाला आई? हं?
बरं झालं ना.
अं, म्हणजे
हं.
असं वाटतच नाही सासूबाईकडे बघून का त्यांना काही आनंद झालाय म्हणून. की जाऊ दे, त्यांना आनंद हो अगर न हो, मला तर खूप आनंद झालाय. मी आई होणार. चालेल. अं, मी काय म्हणते, आज अं, शिरा वगैरे बनवायचा का मग?
काम आवरून झालं घरातलं?
हा.
सगळं फरशी बिरशी सगळं, धुणं बिणं भांडे बिंडे सगळं.
हो, सगळं आवरलं. सगळं सगळं आवरलं.
मग असं करणार, रॅकचे डबे काढून रॅकचे डबे घास ना मग आज सवडीत.
अं, रॅकचे डब्बे.
मग
म, मी काय म्हणते, म्हणजे आता आज अं, म्हणजे उद्यावर सण आलाय, हं, तर मग ते नंतर घसले असते ना.
हं, हं.
आता पहिले काय बनवायचं काय नाही याचं बघितलं असतं.
काय बनवायचं?
खायला.
कर ना काही पण, आपलं काय तिघ जण आहे आपण.
ऐका ना आई, मला तर लोणचं खूप खाऊशी झालंय हो.
कशाच?
लिंबाचं.
लिंबू, ते लिंबू.
हं.
हां, मग ते मामाला आणायला लावायचं तुझ्या सासऱ्यानं बाजारातून.
हा, सांगेल आणायला.
हां, नाही तर आपल्या झाडाला येईल असून वरतील्या माळाला, तर मग तिकून आणायला.
हो, पण मला बनवता नाही येत आई, तुम्हाला येतं ना बनवता?
ते जाते मळ्यात. हा, मी करीन.
हा, ठीक आहे, चालेल, येते मी.
हं, हं. बाई, मला एक तर विचार पडला आता लय मोठा. मार कौतिकांना सांगायला आली. पोराचं माप आता नाही घरी. हा पोरगं बाहेर जायले किती दिवसाचं गेलं, सहा सात महिने झाले. हिला कुठे दिवस गेले हेच काही कळत नाही. असं कसं काय झालं?
काय बडबड करते का?
कुठे गेले होते?
रानात होतं ना.
हं. बरं, तुम्हाला एक सांगायचं आहे आता मला.
हा.
इकडे.
आता काय येडं सांग ना काय?
कौतिकांना सांगायला आली.
हां, जोरात बोल, जोरात बोल.
हं, मला नाही ना, ती ऐकन ना घरात आहे ना.
झोपेला असेल आवर.
ती काय म्हणती, मला आजी बाबा होणार आहे तुम्ही आता थोड्या दिवसात, आणि मी माझं डोकं काम नाही करू राहिलं सारखंच.
हां हां,
तिनं जसं सांगितलं तसं आपलं मूल बाहेर आहे, हिला दिवस कसं काय गेले?
मग तू तिला काय म्हणली नाही?
मी नाही काही म्हणते.
मग तिला खरंच दिवस गेले का?
हा, तिला नाही हं, तिला खोटं कशाला सांगन ती.
नाही तर नाटक करीत असेल काय? हा काय?
मग
ते असं कसं काय घडलं? नाही, अवघड आहे मग याचं.
तिला वाटलं यांना आनंद होईल, मी ऐकून घेतलं.
नाही, दिवस गेला तर माणसाला आनंद होतोच, पण होतच, पण आपलं पोरच इडं नाही ना.
होतो मग तो इड नाही ना.
पाच पाच सहा सहा महिन्याने घरी येतोय.
तेच ना.
हा, किती किती महिना म्हणली ती?
तिसरा म्हणले.
तिसरा?
हं.
ओ बाबा, अरे तर हे अवघड आहे.
हा ना, हा तर मोठा प्रश्न पडला. असं कसं काय होईल?
मग एक करत नाही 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 एक कर ना तिला म्हणा.
या कारवडीनं कुठे शेण खाल्लं काय?
एक कर तिला म्हणा, महापोर तर पाच पाच सहा सहा महिने घरी येत नाही, मग तुला दिवस कसं काय गेले?
हां, ही वाराची बोलून देईन का ती मला?
तिचा किती बाराचे असून आपण तेराचे नाही, एवढं काय भीती?
हं.
आपण एवढं सोपे आहे का? हा,
तुम्ही सोयच्या नाही, तुम्ही तिच्याकडून होत्या लगेच.
मी मी सूचना ठाकड्या केली जरा, नीट बोल जरा जरा. हा
तुम्ही प्रत्येक गोष्टीत मला दाबून ठेवत्या, प्रत्येक गोष्टीत मला दाबून ठेवत्या. आता आहे ना अजिबात बोलायचं नाही. मी तिला कचके पाहते, मी तिचा बाप बोलून घेऊ, काढून देऊ गाण ठेवते नाही.
नाही नाही, बाप बीप नाही.
मग हं, हं, तपासून घेऊ.
आपण आहे ना परत डोकं लावू, डॉक्टरला बोलून घेऊ, तपासून घेऊ. नाही तर ती चाटा मारीत असेल आपल्याला.
हं, हं.
तिला जर नांदायचं नसेल तर हा हा काहीतरी नेमकं करीत असेल ती.
हा, काय सांगा असं होऊ शकत.
मग डॉक्टरला बोलून घेऊ, चेक करून घेऊ डॉक्टर कोण.
हं.
आणि जर सांगितलं डॉक्टरांना का गर्भ आहे, मग डॉक्टरला सांग, डायरेक्ट डॉक्टरला लगेच सांगायचं, डॉक्टर साहेब हिला डायरेक्ट का काढून टाका, काढून टाका, पैसे पैसे आपले जास्त गेले, आपण जास्त पैसे देऊ डॉक्टरला.
हा, म्हशीने हिचा पर्याय इडं राहत नाही. म्हशीने यांचा पर्याय इडं राहत नाही. हा, तसं करू मग, तपासून घेऊ.
हां, टेन्शन नाही घ्यायचं. हां, कारण की आपल्या पोराचं नसेलच ते, मला तरी गॅरंटी.
हं. शेणच खायला असं.
हा हां, चाल बरं, तिला विचारू आपण, तिला बाहेर आवाज देऊन घे, बोलू.
बोलू का?
हा, बाहेर बोलू.
ए वैसू, अ, बाहेर ये का?
काय झालं आई?
काय आपण आहे ना,
हम्म.
ये ना बाहेर ये.
सोनबाई इकडे ना.
ए, ये काय म्हणते पाय ना.
ते मला तू सास सांगत होते,
काय झालं?
हं.
काय बरं तुला दिवस गेले बरं?
आह, तिसरा महिना चालू आहे मामा.
हा का? अरे चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे, भारी काम झालं. आपल्याला नातू लवकरच पाहायला भेटेल, आहे की नाही?
हो,
हा, तेच ना.
हां. पण अं, तुला एक विचारू का?
विचारा ना.
आता आमचं पोरगं जर पाच सहा महिन्यातून येतं आहे घरी, लईत लई एक दोन दिवस थांबत लगे कामावर जातं, मग तुला हे दिवस गेले कसे काय ग?
हम्म. हम्म. आता ते यायचे तेव्हा थांबता ना ते दोन तीन दिवस.
हा का?
हम्म.
असं असं. आता आता पाच सहा महिन्यापासून तर काही येईल नाही.
मग तुला आता तीन महिने गेले कसे काय दिवस?
पाच सहा महिन्यापासून आले नाही.
नाही ना.
अहो मामा आत्ता मागं आले नव्हते का? अं, चार महिन्यापूर्वी आले नव्हते का?
अच्छा, चार महिने पूर्वी कसं काय? त्याला स- जवळजवळ अक अकरा महिने झाले.
तुम्ही नव्हते एकदा घरी, तुम्ही गावाला जायला होते तेव्हा आले होते.
नाही नाही.
अहो आले होते मामा.
काय काय मी कुठं गावाला गेलो का?
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे नेमकं?
मी कुठं गावाला गेलो का?
अं, नाही ना, गावाला कुठे गेले ते
हा, मग
नाही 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 म्हणजे तुमचं म्हणण्याचं तात्पर्य काय आहे नेमकं?
एवढ्यात?
हे तात्पर्य असं आहे बाई, आता तुला सोन बाई तू म्हणशील मामा काही बोलायला लागले, कारण की आमच्या पोराचं नाही दिसत मला, मला शंका याची शंका.
काय तुमच्या मुलाचं नाहीये म्हणजे काय बोलताय मामा तुम्ही?
नाही. मग बाय तुला बरं आ- पाहायचंच असेल दूध का दूध आणि पाणी का पाणी, मी डॉक्टरला फोन करतो, आपण चेकिंग करून घेऊ.
चेकिंग करून घेऊ म्हणजे काय डीएनए टेस्ट?
हो. हो मग.
हा मग बरोबर आहे.
मग वा- करावंच लागेल ना.
मग
मी काय डीएनए टेस्ट वगैरे करणार नाही.
हम्म.
तुम्ही माझ्या चारित्र्यावर अं, हे नका करू.
नाही नाही. नाही नाही, अजिबात चालणार नाही, कारण या गोष्टी चांगल्या नाही बाई.
हा
या आम्ही दुसऱ्याचं कसं काय आमचं आमचं म्हणून घेऊ? हां,
दुसऱ्याचं म्हणजे म्हणजे तुम्ही काय मला नालायक ठरवताय काय?
तसं नाही बाई. हा आमचं पोर.
तुमचं म्हणणं हेच झालं ना मी कुठेतरी शेण खाल्लंय.
हा शेणच खालायचं.
मी असं काही केलेलं नाहीये.
मी असं करणार.
तुझं कुठं आम्ही राखण आहे, शेण काऊन आली तर असं म्हणून आम्हाला तपासायचं.
म्हणजे काय मी दिवसभर घरात असते. सासूबाई तुम्ही सुद्धा असं बोलताय?
काय माहिती, आम्ही दोघं मळ्यात राहतो, मळ्यात जायला राहतो आम्ही, आम्ही राहतो किड राखण तुला.
अहो पण तुम्ही एक लेडीज आहे, तुम्ही तरी माझं म्हणजे मनाची भावना समजायला पाहिजे. तुम्ही कसं काय असं बोलू शकता?
त्यांच्या आधी मला संशय येतो शेण काढला असं म्हणून.
बाई ग,
थांब
माझा मूल
एक काम
मी ना
घरी नाही.
करा ना, इतकं करोच तर तुमच्या मुलाला फोन लावा ना तुम्ही.
डॉ मी ना डॉक्टरला फोन करतो, थांब.
हा
अगोदर डॉक्टरला बोलून घेऊ.
तपासून घ्या.
मी काही चेकअप वगैरे करणार नाही. तुमच्या मुलाला बोलवा इथं, तुमच्या मुलाला विचारा आधी कोणाचं आहे काय आहे, मग नंतर ते डॉक्टर वगैरे बघा.
हॅलो चोळे, चोळे डॉक्टर नमस्कार. बाबराव बोलतोय, बाबराव.
मी चेकअप करणार नाही, संपला विषय.
हाय नक्की दांडगे करू राहिली.
बोला.
हा मी काय बाबराव बोलतोय.
हा बोला ना.
तर घरी येतं का?
काय काम होतं?
हे पेशंट थोडं तपासायचं होतं आम्हाला.
काय थंडी ताप येतो का?
नाही नाही, डी एनची चाचणी करायची होती.
बरं ठीक आहे.
हा या. येऊ राहील.
येऊ राहिलं का?
हा.
पटकन बोलायचं लवकर या बा असं.
मग येतील ना, काय तपा काही. तर डॉक्टरचं काम कसं आहे माहिती आहे ना आपल्या फॅमिली डॉक्टर आहे आपले. नमस्कार डॉक्टर साहेब. नमस्कार.
नमस्कार.
बरं झालं आले.
काय म्हणता?
चल का इकडे सुन बाई, डॉक्टर आले इकडे.
डॉक्टर आले, पण मी तुम्हाला एकदा सांगितलं ना मला चेकअप नाही करायचं, नाही करायचं.
म्हणजे आमचे पैसे आलाय, आमचे पैसे,
तुम्ही चेकअपच्या नावाखाली काही पण करशाल. मला माहिती आहे तुमच्या डोक्यात काय चालू आहे सध्याच्याला,
आमचे पैसे खर्च होऊ दे. हा
पण मला नाही करायचं. मी माझ्या चारित्र्याला का डाग लावून घेऊ?
ए बाय, तू चुकीचं वागू नको सुन बाई, तुला एक तर आपल्या घरात नांदायचंय.
नांदायचंय म्हणजे तुम्ही असे काही पण आरोप करशाल का माझ्यावर?
हा हे हे आम्हाला चालणार नाही.
मग तुमच्या मुलाला फोन करून विचारा.
ना तुम्ही काय आहे, काय भानगडी म्हणून.
बरं एक मिनिट, त्याला फोन करून विचारतो. बरं करतो.
तुमच्या मुलाला बोलून घ्या.
हॅलो.
हॅलो.
अरे तू कधी येणार आहे रे गावी?
रस्त्याने आहे मी आता.
रस्ता नाही का?
हा.
बरं बरं मग ये लवकर ये, डॉक्टर बोलावला होता.
हा.
तुम्ही मंडळी आजारी झाली ना, तर मग ते तपासायला बोलावलं होतं, पण ती म्हणते मी तपासून नाही देणार, तर म्हणा त्यांना येऊ द्या आणि त्यांना फोन
हा.
आजारी झाली होती काय सांगताय?
करा.
खरं खरं सांगा ना, प्रेग्नेंट आहे ते, त्यांना पण माहिती आहे.
बरं मी ये मी ना थोड्याच वेळात घरी पोहोच.
बरं बरं ये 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 लवकर ये. येऊ राहिले तो, आज येऊ राहिलं तो मला पाच एक मिनिटात येतो म्हणून रस्ता नाही.
येऊ दे. हा येऊ द्या मग, येऊ येऊ दे.
हो डॉक्टर साहेब बसा दोन बसा बसा. काय होते, दूध का दूध पाणी पाणी कळून जात आहे का हो, बरं नाही?
तुमचं काय?
मग आपल्याला कळत.
काय झालं डॉक्टर साहेब, आता ते पोरग आमचं बाहेर आहे ना सर्व्हिसला, पाच सहा महिन्यातून येतो घरी, एक दोन दिवस थांबतो फक्त.
बर.
ऐका हो डॉक्टर,
आणि तिला दिवस गेले तीन महिने, ते मग सांगा तुझ्या सासूबाईला.
डॉक्टर तुम्ही असं चेक करता का लोकांच्या घराचे संसाराचे नाश करतात का? कोणाचं आहे काय आहे, कोणाचं सेम आहे सुम आहे, हा अबोर्शन करणे हे गुन्हा आहे काय तुम्हाला माहिती आहे का?
आम्ही फुकट, पण आम्हाला काय घेणे, तुमचं फॅमिली मॅटर आहे तर आम्ही काय करणार तर?
आला रे.
त्याच्यामध्ये आणलाय भरपूर भाजीपाला.
वा. बरं बरं झालं आला तू.
हे काय नाटक चालू आहे तो?
अरे
तू का बरं खाली बसली ग?
अरे बसले खाली दम दमले मी.
अगं उभे राय, आईला गेला नुसता
हा.
हे काय मॅटर चालू आहे?
नमस्कार डॉक्टर का. नमस्कार.
याचं याला तपासायला बोलावलं होतं.
हा का?
हा
बरी का तू?
तपासायला म्हणजे त्यांनी आनंदाने नाही बोलवलं तपासायला.
हा बरी सर्दी झाली होती म्हणून खाली बसले मी.
बरी का तू? हा का?
हा डोकं दुखू राहिलं.
बरं मी काय तो इसल्या, अरे तुझी बायको म्हणते मला तीन महिन्याचे दिवस जाईल.
अरे वा,
अरे वा, म्हणजे तुम्हाला आधी सांगितलेलं नाही का मी?
दिवस गेला त्याला.
हम्म.
हम्म? अरे वा, चांगली गोष्ट आहे. पाय तुला आता नातू नाही तर नातू येईल.
हा ना?
डॉक्टरांनी चेक केलं का?
नाही अजून करायचंय.
कर.
ते चेक नाही करायला आले.
मग
सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की सगळ्यात पहिले तुमच्या आईचे माझ्याबद्दल विरोध आहे.
काय नाही, थांब पहिले चेक करून घेते डॉक्टर.
हा हो उठा डॉक्टर, डॉक्टर साहेब घ्या.
डॉक्टर डॉक्टर चेक कर,
तुम्ही येडे झालेत का?
चेक करू दे मला, आनंदाची बातमी आहे.
हा चला घ्या मध्ये, घ्या मध्ये, घ्या
असं काय करते तू? डॉक्टर साहेब या मध्ये या, चेक करा डॉक्टर साहेब.
मला चेक करायचं नाही.
घ्या घ्या चेक करून घ्या.
हो इकडं ऐका, मला चेक करायचं नाही, मी चेक नाही करणार.
नाही तर आपल्या घरात राहायचं नाही.
का बरं?
हा
तुमच्या आईचा आणि वडिलांचा असा विरोध आहे की हे बाळ तुमचं नाही म्हणून. नाही आहे का तुमचं?
काय
नाहीच आहे ना.
आता ते मला काय माहिती, म्हणजे ते परमेश्वराला माहिती ना ते.
काय अहो ते म्हणताय हे बाळ तुझं नाहीच आहे.
चेक नाही करायचं मग ये
म्हणजे
बाहेर बोलू ना.
चेक नाही करायचं म्हणजे?
मी नाही करणार चेक.
नाही करायचं म्हणते, नाही करायचं म्हणते तर काय चेक करतो?
मग जाय मग जाय.
मी करणार नाही.
मग या डॉक्टरची फी कोण देणार आहे? कोण देणार आहे आता?
तुम्ही द्या, तुम्ही द्या, आम्हाला काय करायचं?
हं?
डॉक्टरांना बसू दे खुर्ची.
उठ सोनबाई उठ.
डॉक्टरला बसू दे.
ते कशासाठी आणले ते माझं आभूषण करायचं म्हणताय.
हा हा
हा,
हा
आम्हाला चालणार नाही ते काढून टाकायचं.
काढून टाकायचं?
हम्म.
साडेतीन महिने झाले ते.
हा
का बरं काढून टाकायचं?
तवल नाही ना ते, कारण तू जर सहा सहा तू सहा सहा सात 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 महिन्याने घरी येतो.
त्यांना माहिती आहे का तुमचं आहे का नाही?
हा आणि मग तुला माहिती आहे का तू क कधी आलता काय?
हा, मी तरी पाच एक महिने झाले असं मला.
आणि मग कसं काय तिसरा महिन्यात सा- साडेतीन महिने म्हणती? हा
ते बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही पण आई वडिलांची साईड घेताय का?
मग ऐक ना, मी काय म्हणतो ऐक ना, एक काम करू आपण, ते पाडून टाकू.
काय काय म्हणजे तुम्ही पण आई वडिलांसारखं बोलताय?
मग त्यांचा विरोध आहे, मग कशाला उगाच हे करायचं? पाडून टाकून जाऊ दे ना.
तुम्ही माझ्या चारित्र्यावर कलंक लावताय म्हणजे सर्व फॅमिली मिळून.
कलंकाचा विषय नाही इथं,
मग
पण त्यांना नाही नाही आवडत त्या गोष्टी, तर मग जाऊ दे ना.
नाही आवडत नाही, ठीक आहे. ते जर असं बोलले असते तर ठीक असतं, पण ते डायरेक्ट म्हणताय की आमच्या मुलाचं नाहीये, ते दुसरं कोणाचं तरी आहे.
अगं बरोबर आहे काजल, स्वाभाविक आहे. मी जर मी जर चार पाच महिन्यापासून जर मी घरी नाही आहे आणि तू तुला जर तिसरा तिसरा चौथा महिना जर चालू होतोय तर तर ते चारित्र्यावर तेच नाही, येड सुद्धा सांगल.
म्हणजे तुम्ही क-
मग
तीन चार महिन्यापासून घरी नाही, तुम्ही मध्ये येत नाही, कधीच येत नाही तुम्ही मध्ये. मागे आई बाबा ते गेले होते गावी, तेव्हा नाही आले तुम्ही.
नेव्हीमध्ये असं आहे, नेव्ही तो नेव्हीमध्ये कामाला आहे माहिती आहे ना?
मी काय म्हणतो
या सहा महिन्यात सहा महिन्याला घरी येत असतोय.
मी काय मी काय म्हणतो, मला एकच म्हणायचंय का त्यांचा विश्वास नाही ना, मग ते न ठेवलेलं बरं ना.
मग
हा
म्हणजे तुमच्या आई वडिलांसाठी मी काही पण करू असं?
काय अडचण आहे तुला?
मी सगळं करू शकते, पण मी ही गोष्ट नाही करणार, हे लक्षात असू दे. कळलं का?
चला, डॉक्टर किती करते?
किती खर्च येईल?
दहा वीस हजार रुपये.
आणि
दहावीस काय तीस हजार घ्या.
तुमच्या स्वतःच्या मुलीचं जर असं काही असतं तुम्हाला असंच केलं असतं का तुम्ही?
तर म्हणजे म्हणजे माझ्या मुली जर जर पाहुणा जर नसता अ, घरी येत तर मी कसं काय सहन करेल?
ए उलट नको बोल. डॉक्टर, हो डॉक्टर, कसं ट्रीट कशी ट्रीटमेंट करावं लागेल ती?
पोरीचं काय ना
हे आम्ही करू आमच्या पद्धतीने.
त्याच्या पद्धतीने करतील डॉक्टर.
हॉस्पिटलला न्यावं लागेल का? बरं चला मग,
चला.
बरं ठीक आहे, येते मी हॉस्पिटलला. जरा थांबा, मला आईला सांगू द्या की माझी तब्येत खराब झाली, मी हॉस्पिटलला चालले.
बरं बरं सांग टप्प्यात.
लवकर आवर बरं का डॉक्टर. आहे बा, यांचा हे नाही ना, विश्वास नाही ना, मग ते
डॉक्टर साहेब वा, व्यवस्थित झालं पाहिजे बघ. हां
काढून टाकायचं आपल्याला.
नको ते बरं आहे, जाऊ दे. डोक्याला हॅडॅकच नको आपल्याला, हॅडॅकच नको, बरोबर आहे का नाही?
तिला नाही बोलायचं, काढून टाकायचं.
हा, तेवढं सहकार्य करा आम्हाला.
सांगू नका, म्हणू नका काही.
हे आमचे मित्रच आहे ना.
काहीच नाही, काहीच
हा का?
मग
मित्र आहे, क्लासमेट
नाही म्हणा, पाणी नाही.
लहान लहानपणाचे मित्र आहे.
होते, क्लासमेट आहे. मग
अच्छा, क्लासमेट होते तुम्ही.
हा.
फॅमिली डॉक्टर आहे आपले.
लवकर या.
आणि यांच्यामुळं आम्ही आम्ही आलो इकडं,
<laughs>
हा, ऐका ना,
नाही तर आम्ही कशाला येतो.
सांगितलं का?
बरं चालेल.
मी काय म्हणते, ते सांगितलं मी आईला, आई बोलली मी थोड्या वेळात येते म्हणून.
वा.
हा का?
हा, ती येणार आहे सोबत हॉस्पिटल.
बरं, हा तिला हॉस्पिटल ॲडमिट केल्यावर बा तिला.
मान्य आहे तिला.
हां, किती दिवस ॲडमिट करावं लागेल का?
चालेल.
मी काय म्हणते,
हो, एक
दोन तीन दिवस?
तुम्ही जा आता तुमच्या कामावर.
एक दिवस.
एक दिवस का? अच्छा अच्छा.
हा, मी जातो कामावर माझ्या, मग तुम्ही करा मग.
बरं चालेल.
हा, हे करून आता काय, बा ती तयार आहे, तिचं काही अडचण नाही,
हो, आता मी पण रेडी झाले ना.
हो.
ती तयार आहे आणि डॉक्टर पण तयार आहे, काय अडचण नाही.
डॉक्टर आहे पण.
मग मी ना
यायचे पैसे पाठवते बरं का फोन पे.
मी ना पहिले माझं काम आहे थोडंसं, ते करतो.
ते तुमच्यासाठी सगळं करतील ना, तुम्ही शेण खायला लावलं तर खातील ते.
हो, बरं बरं.
हं. ते सगळं करतील तुमच्यासाठी, कारण की तुम्हीच आई वडील आहेत ना नवलच्या परी.
म्हणजे आज का बोलते?
अशी का बोलती नाही आता
हं, मग.
गप गप.
कळेल ते अशी का बोलती.
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही इकडे कसे?
अं, हे मुलीला चेक करायला आलो होतो आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा.
चेक करायला नव्हते आले साहेब. तुम्ही असे इकडे उभे राहा साहेब, इकडे उभे राहा.
मी त्यांच्या संग बोलू राहिलो ना. माझे मित्र आहे ते.
तुमचे मित्र आहे का?
हा, म्हणून म्हटलं बाबूरावच्या घरी कसे असं.
ऐकून घ्या ना,
माझे मित्र आहेत ते.
अच्छा अच्छा.
हां.
अहो त्यांचा स्वभाव असा आहे ना, ते
इकडे ऐका ना.
लय भारी लय.
सगळ्यांचे मित्र आहे. आणि पेशा काय आहे त्यांचा?
हो.
आता आहे ना कळेल तुम्हाला हळूहळू सगळं.
काय कळणार आहे आम्हाला?
तुम्ही फोन केलता का?
हो, मीच केला होता. नमस्कार साहेब.
काजल तुम्हीच ना?
हो, मीच.
हा, आता बोला.
विषय असा आहे सर की मी प्रेग्नेंट आहे, मला साडेतीन महिने झालेत.
हम्म. बर, आनंदाची बातमी.
<laughs> तुमच्यासाठी आनंद आहे पण माझ्या घरच्यांसाठी नाही आनंद तो.
नाही तरी म्हटलं फोन कस काय केला लेडीजना?
हम्म. विषय असा आहे की ह्या माझ्या सासूबाई, ते माझे सासरे, हे डॉक्टर साहेब आहेत, ते फॅमिली डॉक्टर आहे.
हा. बर. हा. फॅमिली डॉक्टर. बरोबर.
हो.
हम्म.
तर मला आता यांचं म्हणणं असं आहे की मला जर तिसरा महिना चालू आहे, यांचा मुलगा सहा सहा महिने बाहेर येत नाही असं यांचं म्हणणं आहे, म्हणजे घरी येत नाही असं यांचं म्हणणं आहे.
हम्म. हो हो हो, आलं लक्षात, आलं लक्षात. हा हा.
हा, तर मग विषय असा आहे की माझा नवरा आता येतो मधून अधून घरी, हे जर नसले, हे कुठे गावी वगैरे गेले तर मग ते येतात सुट्टी मारून एखाद्या दिवशी, दो एक दोन दिवस थांबतात.
बरोबर, येतात येतातच.
मग आता त्यांच्यापासून मी प्रेग्नेंट राहू शकत नाही का?
प्रश्नच नाही.
हं?
हम्म.
त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या मुलाचं नाही, तुझ्या पोटात जे वाढतंय ते कोणाच तरी पाप आहे.
अरे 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 अरे.
आणि त्या विचारांनी त्यांनी डॉक्टरांनी चेकअप साठी बोलवलं का की डीएनए टेस्ट करायची आधी म्हणे, आणि आता डायरेक्टली म्हणताय का अबॉर्शन करायचं.
डॉक्टर साहेब, ही जी बोलती हे बरोबर आहेत का?
त्याच्यावर तुम्ही बघा आता.
तुम्हाला यांनी याच्यासाठी बोलवलं का?
नाही नाही, मला यांनी
हं?
अहो हा ना डॉक्टर, मी बोलावलं ना तुम्हाला.
फोन, हा तू यांनी फोन केला.
हा हा.
याच्यासाठीच बोलवलं ना?
हो, चेकअप करायसाठी बोलवलं मला.
हा हा, मग मी तुम्हाला तेच विचारलं.
हे काय मौजे घातले, हे काय मौजे बिवजे घातले.
ऐका ऐका, तुम्ही गप्पा बसा. बस, तुमचं काम संपलं आता. हे काय विचारलं समजलं ना?
अहो सर, मला यांनी फोन केला होता. मी यांचा फॅमिली डॉक्टर आहे.
हा, आलं लक्षात. हा.
चेकअप करायसाठी आणि चेकअप केल्यानंतर माझ्या निदर्शनात असं आलं, अंदाज माझा असा आला का हिला दोन तीन महिने झालेले आहे.
हा. बरोबर.
हां, इथपर्यंत माझं काम संपलंय.
बरोबर. Okay okay.
बाकीचं पुढचं काम माझ्याकडे नाही.
आता पुढचं काम तर हिचं म्हणणं असं आहे का, काय म्हटली तू?
ते आभूषण घेऊन चालले मला.
हा.
मग माझ्याकडे नाही आहे ते काम.
काय नाहीये?
त्यांना मी म्हटलं माझ्या येऊ राहिली म्हणून थांबले ते.
हो.
अच्छा अच्छा.
हा, पण मी तुम्हाला फोन केला होता.
म्हणजे पुढची प्रक्रिया तुम्ही करणार आहेत का?
नाही, आमच्याकडे नाही होणारच नाही.
नाही ना? व्हेरी गुड, व्हेरी गुड.
नाही ना, काय करण्यासाठीच घेऊन चालले होते साहेब.
नाही, नाही.
तुम्ही यांना
नाही, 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 नाही.
नाही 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 मला एक सांग, डॉक्टर साहेब घेऊन चालले होते का हे दोघं जण?
सगळ्यांना अटक. हे दोघं सोबत येत होते आणि ते करणार होते ऑपरेशन.
नाही, माझ्याकडे सुविधाच.
बरं, हा हा मुद्दा थोडासा आपण मागं घेऊ. आता बोला.
काय?
काय तुमचे मुद्दे मला क्लिअर कट झाले. आता बोला तुम्ही.
हा.
ह्या बाईने मला तुमच्या सोनबाईंनी फोन केला, हिचं म्हणणं काय आहे हे हिनं सांगितलं ना तुम्हाला?
ब हा.
हा, तर ह्या मिनिटाला तुम्हाला अटक होऊ शकते.
साहेब, तुम्हाला एक सांगू का, अटकही जाईल तरी चालला आम्हाला.
हा, चालेल. हा हा हा.
हो, पण आमचा पोरगा नेव्हीमध्ये कामाला आहे.
बर, ते माहिती आहे मला. हा.
बरोबर, या सहा महिन्यात त्या सहा महिन्यात घरी येतोय.
बर.
बरोबर.
हा.
मग आता या पोरीला तीन महिन्यात ते दिवस कस काय गेले?
हं?
कस हा
अरे आता काय सांगा तुला, मूर्खासारखी बात करू राहिले तुम्ही नवरा बायको, चांगले अनुभवी माणसं.
हां.
तुला काय माहिती हे तुझ्या मुलाचं नाहीये म्हणून?
म्हणजे
तुला कळतं का? एक स्त्री येते, तिला सम- माहित असतं कोणाचं आहे. आता कशाला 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 काय अधिकार आहे यांना तो हे करायचा?
म्हणूनच म्हणूनच आम्हाला डी एन टेस्ट करायची होती ना. तर कोणला?
हा, फुकट बेइज्जती करू नका कुटुंबाची.
मग सोनोग्राफी करू पाहू. चला हो, उठा. तुमच्या कोणती सोनोग्राफी?
हा,
हो, सोनोग्राफी.
हां, चला सोनोग्राफी करू, चला.
ते ते पुढची प्रक्रिया नंतर. हिची वाली कंप्लेंट मी जर लिहून घेतली ना, लिहून घेतली नाही अजून, लिहून जर घेतली ना तर बेभावात जाल तुम्ही दोघं.
हां हां. का बरं?
आणि नंतर जर हिनं पुन्हा जबाब दिला तर डॉक्टर सुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे.
म्हणजे म्हणजे कायद्याचा नियम आहे बा असा,
डॉक्टर नाही, मानावर पण सहभागी साहेब.
हा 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 हा, हा.
कोणाच्या असं वचित बसू ना, कोणाच्या असं वचित बसू ना.
काय कोणाचं काय कोणाचं समजतं का?
हां
शेवटी ही स्त्री आहे, ही काय बोलते आणि हिचा नवरा काय बोलतो याला फार महत्व आहे.
हां.
नाही, मानावराला पण यांनी बिथरवलं.
अच्छा अच्छा.
तो पण म्हणतोय माझ्या आई बापाचं म्हणणं नाही तर काढून टाक म्हणे.
तुम्हाला कायदा कळतो का? हिची कंप्लेंट अतिशय महत्वाची. हिच्या दृष्टीनं बेभावात जाशाल, खडी फोडायला जाशाल. डॉक्टर साहेब, तुम्हाला चांगला कायदा कळतो, बरोबर आहेत ना?
हो हो. अहो, मी फक्त निदान करायला आलो. चेक चेक मग यांनी फोन केला.
बरोबर आहे, बरोबर. हा हा हा.
अरे पेशंट म्हटलं थंडी ताप येतो का काय येतो काय, मग म्हणून मी आलो.
हा.
या हातामध्ये हँड ग्लोव्ह घालून आले होते का चेकअप करायला?
हो, हँडग्लोव्ह ते लागतं दुसरं पेशंट.
असू दे, असू दे, त्यांचा पेशा येतो. कळलं? काय करायचं आता?
मग काय करणार तुम्ही आम्हाला? काय अटक करणार आहे का?
काय कर, अटक नाही, जेलची हवा खायला जाईल.
हां.
सर्वप्रथम सात दिवसाचं रिमांड निघाल तुम्हाला.
आम्हाला पण ठेवायचं नाही ते.
अरे अरे मूर्खा, तुला कायदा कळतो का?
हां
ठेवायचं नाही ठेवायचं हे तुला काहीच अधिकार नाही.
नाही, तसं नाही चालत.
हां.
तसं नाही चालत.
नाही नाही,
कळतं का?
करत कोणता डॉक्टर करतच नाही डॉक्टरला.
कंप्लेंट
तुम्ही करा ना, पैसे द्या ना मागून.
पैसे
नाही नाही नाही, पैसे पैसेला काय करता?
पन्नास सोडा साठ देतो तुम्हाला.
हे काही आ, मूर्ख आहे का हो?
नाही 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 नाही.
आधी हे पन्नास हजार देत होते.
म्हणजे पैशा पैशामुळे तू काय हे?
थांबा थांबा, धरू नका, सोडा तुम्ही, सोडा सोडा.
हां.
हा.
तुम्ही तर डायरेक्ट गच्चे धरता हो.
गच्चा लाटून काढी लाटून.
मी काय सांगेल?
फुल अधिकार आहे पोलिसांना.
का ते गच्चदाराच्या?
हो, गच्च्या धरायच्या नाही, झोडपायचा. या महिलेची तक्रार लिहून घेतली ना, घेतली नाही अजून, जर लिहून जर घेतली तर फुल अधिकार आहे पोलिसांना.
हां.
साहेब तुम्ही काय त्यांचं तोंड बघताय, पण
तो
तुम्ही आतापर्यंत का हो तुम्ही आतापर्यंत का हो माणसाची बाजू उचलून धरली?
तुम्ही न्या ना त्यांना आतमध्ये द्या ना टाकून.
तुम्ही बायाचीच बाजू उचलून धरता ना.
नाही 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 बायांची बी माणसांची बी सारखीच बाजू धरतो आमचं डिपार्टमेंट.
हां. पन्नास पन्नास टक्के आरक्षण दोघायला दिले सारखं.
ते राजकारण नको शिकू मला,
नाही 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 हां.
राजकारण शिकू नको. तुला कायदा शिकवायचा आहे मला मानुषी नात्याने.
हां. बायो कधी तुम्ही हात उचलला का?
हा, बाई माणसावर हात उचलण्यासाठी आमचे ना लेडीज कॉन्स्टेबल असतात, कळलं का?
बाय माणसा कधी हात उचलला? मग ते आणल्या गावर नाही.
कशाला हात उचलायला? एकदा गुन्हेगार आहे का नाही याची खात्री करावी लागते जास्त वाट.
म्हणून डॉक्टर बोलवलं म्या. गुन्हेगार खात्रीदार आहे का नाही?
ए ते आमच्यातर्फे डॉक्टर चलतं तुला आहे ना आता बऱ्या बोला नाही आहे ना. जर पळून जाण्याचा प्रयत्न केला, जास्त वटवट जर केली ना तर गोळ्या घालण्याचा सुद्धा अधिकार आहे. हा, मी जर फोन केला ना डिश जिल्हा लेवलला, हा तर ताबडतोब गोळ्या सुद्धा घालतील तुला. नीट आता साहेबांकडे चालायचं आमच्या.
मा पोर राहिले ना.
कोणता पोर?
मा कधी?
त्याला बोलून घेऊ आपण. चल चल गाडीत बसा आता. गाडी गाडी बोलवण्यापेक्षा पायी चाल पोलीस स्टेशनला. शिस्तीत चालायचं आता. मानुषी नात्याने मी गच्ची सोडून देतो. चल चल पटापट चला, तुम्ही चला सगळेजण.
असंच पाहिजे होतं यांना. जाऊ दे, इथून पुढं तर नाही करणार कमीत कमी असं. यांचा मुलगा बाहेर राहतो म्हणजे काय, मीच दोषी ठरले. आणि यांचा मुलगा पण यांच्या सगळ्या गोष्टी ऐकतोय, तो पण काय बैलच निघला एक.